जंगलाचा राजा कोणाला म्हणायचं हा प्रश्न सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. जंगलातल्या एका व्हिडिओने हा प्रश्न विचारण्यास भाग पाडले आहे. या व्हिडिओमध्ये सिंहाचं कुटुंब एका हत्तीला पाहून धूम ठोकताना दिसत आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये सिंहाचं संपूर्ण कुटुंब एका झाडाखाली आरामात बसलेलं दिसतं. त्यात काही सिंह, सिंहीण आणि त्यांची लहान पिल्ले आहेत. शांत वातावरणात हत्तीची एंट्री होते आणि संपूर्ण दृश्यच बदलून जाते. हा हत्ती सिंहाच्या दिशेने वेगाने पुढे येतो आणि त्याला पाहताच सिंहाचं कुटुंब जागेवरून उठून धूम ठोकू लागतं. हत्तीला घाबरून पडणाऱ्या सिंहाला पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले आहेत. At the rate amazing nature या एक्स अकाउंटवरून शेअर केलेला हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे. अनेकांनी यावर कमेंट्स करत जंगलाचा खरा राजा कोण असा प्रश्न विचारला आहे. एका युजरने गंमत करत लिहिलंय, सिंह फक्त नावाचा राजा आहे, त्याची पी आर टीम खूप चांगली आहे. दुसऱ्याने लिहिलं, हत्तीच्या भीतीने सिंहाची पूर्ण टीम घाबरली. हे दृश्य खरंच थक्क करणारं आहे, कारण एका मोठ्या हत्तीसमोर सिंहाने इतक्या सहज हार मानली हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसला.